मग गाडी शिवाय का जाईना.
कॉफी सांग ना.
हा, दूध आणतो इथं, चहा करतो आम्ही. फेक फेक ना.
जा.
अरे इथं चहा करायला हे नाही रे, गिलास नाही, गिलास नाही.
गिलास आहे का?
आण मग भाऊ, जाय.
अरे माझ्या खाली तर का चाल ना.
जा. अरे जाय ना, त्या गाडीवर बसून नाही तुला काय
जाईन तू.
मोठी बॅटरी का बाबा?
येते का?
पोलीसचा बूट घ्या रे चोरी. पोलीस इकडे बाय. काही मोबाईलचा हे आहे ना, आता चार्जिंग आहे ना? हा, मग मी ते तुला करून ताण नको घेऊ आता तू.
सबस्क्राईबर वाढले पाहिजे माहिती का?
हे पाहिजे, एक माणूस आला आपल्याला भेटायला. बोला मित्रांनो, झालं का जेवण? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का?
दूध आणायला सांगितलंय का चहा आपल्याला?
विशालला फोन लावून डबल मग.
दूधच आणायला सांगितलंय मग करा.
दूध नाही, त्याला विचारून येऊ काय ना?
हा, ये विचारू. चहा आणायचा, दूध आणायचं बा.
हा, म्हणजे कसं? हा.
दूधच आणायचं आपलं चल.
नाही ना, चहा म्हणला.
डबल का ते येणार मग.
थांब ना 2 मिनिट. विशाल दादा, चहा आणायचं का दूध आणायचं?
अरे दूध आण, दूध आण.
दूध आणायचं का?
अरे मग पहिले चहा आणायला नाही.
दुधाचं घेऊन येतो बांधायला.
आणायचं
तुम्हाला तेच.
दूधच ना.
हा, तिथं मस्त करून आणू दूध लगे. चलो.
बसला का तू?
हो बसला, तू टाकून घे फक्त गाडी. इकून घ्यायचं तू.
मायला का मी का नवीन ड्रायव्हर वाटत ना किती बुलेट आणणारा वाघ मायला ही निघवार नाही माझ्या हातात पाडी म्हणल्यावर.
नाही ते नाही रे. बोला मित्रांनो, वरती दोघ जण आलेले. लाईक करा. जेवण झालं का सांगा मित्रांनो. बोला. त्या कोण?
पारडा काय?
मी?
हा, मला दिसत नाही मागं तुम्ही अवघ्या.
मी नाही पडत. मी पडन का रे?
म्हणून म्हणलं काय गॅरंटीच वाटत नाही अवघी का पारडा का आहे म्हणलं का गेलाय.
तुला वाटलं काय आलाच नाही हो, तिथंच उतरला.
हो,
असं कसं एकदा मी इथून नाही, खालून घे.
इथून वाटे का? इथून नाही का?
नाही नाही, तिथून नाही.
नाली का?
नाली बारकी नाली, तिथून गाडी.
खालून.
बोला मित्रांनो, वरती 12 जण आलेले.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? हे आमच्या अमोल सरकडे बसलेले इथं.
अरे क्या ब्रो, आलो आलो आलो.
बोला. हे सांगायचं चहा करायचं.
ते आणायला काय दूधच ना.
हा, दूध हो ना, मग काय, दूध करून
दूध काय करू?
का नुसतं दूधच नाही यायचं का नुसतं? सरपंच आहे का? हा, किती सांगायचं दूध?
दूध द्या म्हणा.
जितू भाऊ, जितू भाऊ आहे. हा, दूध सांगितलं.
दूध म्हैस दूध दे.
हां,
चहा देतो
दूधच सांगितलं हिशोबाने.
दूध तांबे डबल कधी कॅटली
दूध आणि एक गिलास.
बर.
बोला मित्रांनो, वरती 16 नंबर आलेले.
गिलासाचं बंडल आणले.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
गिलास चहाचं संप.
चहा
हा
आता लाईटिंग जोडून चालू आहे.
बर. ए कापाचं पाकिट दे.
जण बाकी झाले.
बस कापाचं पाकिट दे.
बसा ना.
बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
हा ना, बस ना कोणतं
काय चाललं काय नाही सांगा.
आपण काय जोड झाड त्याचं मिळालं नाही म्हणून आम्ही तुम्हाला
बोला मित्रांनो,
हा दे.
ते
देते
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आज अरे माणस माहिती झाला नाही.
दुसरी गणित नाही मला हे.
हे आमचे सरपंचाचं घर. 2 लाईक आले. पण तिकडे मोबाईल चपला तसा का
हा ना नाही.
लॉक करून दे. तुला मी ऑप्शन देतो घेऊन लाईव्हच्या ऑप्शनमध्ये इकडे बकाबक बकाबक वाटते. बोला, वरती 24 नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण गिवण झालं का सांगा मित्रांनो. बोला
आता मी जर पाच मिनिटात काय
बोला मित्रांनो. पाहू दे इकडे.
थांब नाही.
डबल एक म्हणलं तुमची दीपक नाही आकडा काढले या
हे केलं का? हे नाही रे, मला पाहिजे पोलीस.
तू नाही घेतलं तर काय होईल?
ते वाश स्टुडिओ कुठे आहे ते? मग घेऊन ते ॲप ॲप घेणं, ॲप घेतलं तर तुला जसं कसं मिळालं.
मग जेवण झालं
आज पगत ते आमच्या तिकडून चालू ओंकारेश्वर.
कुठं? हा
बोला,
तिथं लय मोठे माणसं नेमकं मग
हा.
कुठं?
मग बालागिरी बाबा तर तिकडे ते याला प्रयागराज आले का?
नाही आले ते आले.
चल पोलीस.
तांब्या विषय बशी.
सोपं म्हणजे काम आपलं. बस.
बरं झाले.
गरम आहे का? नाही, थंडगार.
गरम नाही.
गाडी गाडी ढाबांगी फक्त.
गाडी जाऊ नको येऊ.
नाही, पाणी येतो मी असं घेऊन.
पाय पाय नाही जाऊ.
तू पाहिजे.
मी येतो पाय पाय. मी लाईव्ह घेत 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 लाईव्ह घेत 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 येतो मी. पोलीस लाईव्ह लाईव्ह घेत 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 येतो. तो जाऊ दे, ढाबा ढाबा ना. बोला मित्रांनो. नाही, जाऊ दे. दूध साडा फुल भरिले. अरे फुल भरिले, फुल भरिले, फुल भरिले भावा, दुसरं काय नाही.
आरामान गेलं.
थांब मग, मला बसू दे चांगला एकदा. मोबाईल खालच्या शेतासाठी होता.
काय करू, हिशोब देऊ नको त्याला.
नाही, ढाबा ढाबांगी फक्त बरं का.
बाकी काय नाही.
हां चल. तसं तांब्या पक्की धरतो.
हम्म.
आता गाडी आदळी की सांडणार तुला.
तिथूनच जायला पाहिजे आता.
गाडी आदळी किती येते?
जमत नाही.
नाही ना, गाडी आदळी किती काय म्हणाल तुम्ही माहिती का?
उतर मग. उतर मग, मग तू मागं.
थांब थांब बरं, जाऊ दे.
इथं अर्धा.
हो, आरामाने येतो. बोला मित्रांनो, वरती 7 नंबर आलेले, लाईक 3 आलेले. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गुढीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही. बोला.
चहा.
हां, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. बोला. आपण येत इकडे आलो असतो सुद्धा अर्धा तांब्या का खाली होत होता.
माझ्या ताब्यात आहे ती. हा चढ आणला. योगेशला म्हणलं बाय पाहिजे.
सोनं पेशा सोन्यासाठी दूध लावले.
नाही भाऊ, मी जेवण करून आलो इथे.
अरे पे दूध कॉफी. हा पाय, लायटिंग कशी लागली?
लागली पलीकडे.
पलीकडे लागली. अरे वा.
अरे अरे कुठे ठेवायचं?
राजा ओके, राजा ओके.
अय विशालदा,
आधी करंट पाहिजे त्याला.
इकडे काय आलं लवकर दिलं.
अरे दुधाने कुठे ठेवायचं?
मायचं दूध आणले काय मोठ्या इथून आणायचं.
अरे काय
किती जणांचा करायचा लिटर खाड आणा.
अवतावर राहिले पाहिजे ना, एवढे नाही ना द्यावा आम्हाला आदेश आहे ना.
चाबी कुठे आहे?
बीएससी ॲग्री केली या गोष्टीवर आता.
अरे चाबी कुठे आहे याची?
कुलूप लावलं काय? लावेल नाही ना रे.
लावेल दिसते काय?
कुलूप लावेल नाही ना रे. येड्यावर बोलतो लावेल म्हणल्यावर काय लावेल?
अरे नाही,
काम करायला लावतो. झाकण ठेव त्याच्यावर चांगलं.
झाकून ठेवतो ना. हे काय वाटी नाही का?
पैकी का ठेवून दे. हा आहे पिंटी हो. लावून घे, लावून घे.
हो, लावून घेतो.
बोलतो.
सोनू, तू आज लय आला बेटा.
आजच तर गावात आलोय, रस्त्यावर आलो.
कुठे गेलता तू? बोला मित्रांनो. अय शास्त्री, तुला ते पोरं पाहायला आले, ते दुधान तिथे ठेवलं ते.
दोन लाख.
हा.
काय ठीक आहे रे?
काय काय काढायचं काय?
वायर काढ ना. त्यांना आधी बंद करून टाक.
पाहू नाही आता.
नाही त्याला नाही
शास्त्री आहे काय ते?
त्याच्यातली एक लाईन बंद आहे राजा पलीकडे.
आज नुसत्या पिळा बसलीचं काहीच नाही. वायर वायर लावले तर बंद पडायला लागले, तुमच्या ध्यानातच नाही.
हा. काय भाऊ त्यामध्ये माणूस.